बुलेटिनच्या सुरुवातीला एक धक्कादायक बातमी कल्याणमधनं. पतीच्या मित्रांनीच पैसे देण्याच्या बहाण्यानं महिलेला घरी बोलावत सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना कल्याणमध्ये घडलेली आहे. कल्याणच्या दवारली गावामध्ये ही घटना घडली असून 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. निनाद करमरकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. निनाद, ही घटना नेमकी कशी घडली आणि हे आरोपी कोण आहेत?
ज्ञानदा, बुधवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. जी पीडित महिला आहे ती उल्हासनगरमध्ये वास्तव्यास आहे तिच्या पतीसोबत आणि तिच्या पतीचे हे दोन मित्र आहेत. यापैकी अरविंद कुंभार आणि सुनील मोरे. यापैकी सुनील मोरेकडे पीडितेच्या पतीनं उसने 10,000 रुपये मागितले होते. ते पैसे घेण्यासाठी पीडितेला सुनील जो आहे त्यांनी त्याच्या द्वारली गावातल्या घरी बोलावलं होतं आणि तिथे गेल्यानंतर या दोघांनी मिळून, अरविंद कुंभार आणि सुनील मोरे या दोघांनी मिळून तिच्यावर जबरदस्तीनं बलात्कार केल्याची घटना घडलेली आहे. धक्कादायक बाब म्हणजे हे दोघेही बेस्ट मध्ये चालक म्हणून कामाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे आणि यावेळी या दोघांनी मिळून या सगळ्या प्रकाराचं चित्रीकरण केलं होतं आणि हे चित्रीकरण आपल्या हातात मिळवून नंतर त्या महिलेनी तो मोबाईल घेऊन पोलीस स्टेशन गाठला आणि काल संध्याकाळच्या सुमारास याबाबतचा गुन्हा उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात दाखल झालाय आणि पोलिसांनी या दोघांनाही सध्या अटक करून त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
निनाद, धन्यवाद या माहितीबद्दल. आणि या सगळ्या संदर्भात पोलिसांनी काय माहिती दिलेली आहे तीही जाणून घेऊया.
पैसा देण्याच्या बहाण्याने त्यांनी बोलवल्यानंतर तिच्यावर लगड करण्याचा प्रयत्न केला व तिच्यासोबत त्यांनी लैंगिक संभोग केला. ह्या संभोगाचे क्लिप ह्या अरविंद कुंभार यांनी काढले आणि त्या क्लिपच्या सहाऱ्याने तो तिच्यासोबत संभोगाची मागणी करू लागला आणि त्याने सुद्धा तिच्यासोबत संभोग केला. अशी हकीकत सांगितल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला.